गिरणा धरणातून बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास 1238 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले, तर एक दरवाजा उघडण्यात आला होता. आज गुरुवारी 29 रोजी एकूण 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. गिरणेच्या मोठ्या प्रकल्पातून आज सकाळी 9 वाजता विसर्ग 4752 क्युसेक्सवरून वाढून 7128 करण्यात आलाय. धरणाचे वक्रद्वार 1 ते 6 प्रत्येकी 30 सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहे. धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने गिरणा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामधून पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग कमी जास्त करण्यात येणार आहे. संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घ्यावी असे धरण व्यवस्थापन गिरणा पाटबंधारे विभाग व प्रशासकीय यंत्रणा यांच्याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. ग्रामस्थांनी नदीकिनारे जनावरे व इतर वस्तू नेऊ नयेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी पाण्यात जाऊ नये असे अधिकाऱ्यांनी कळवले आहे. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.